सकाळी उठल्यानंतर आपलं पोट साफ होत नाही, त्यामुळे दिवसभर खूप चिडचिड होते किंवा अस्वस्थ वाटतं, तो दिवस आपला चांगला जात नाही. यासाठी आपल्याला सूर्यनाडीमध्ये पोट साफ करायचं आहे. आपण जी माहिती पाहिली ती त्या ग्रंथामध्ये आलेली आहे. त्या ग्रंथातली माहिती तुम्हाला मिळावी म्हणून हा उद्देश आहे. नमस्कार, आपण शिवस्वरोदय शास्त्र म्हणजे स्वर विज्ञान या विषयाचे व्हिडिओ पाहत आहोत. हा एक कोर्स आहे, याच्या माध्यमातून आपण आपलं जीवन कसं अधिक छान करता येईल याचा विचार करतो आहे. जर कोणी हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असेल तर हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर लगेच आधीचे व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला सगळी लिंक लागेल. आणि हे शास्त्र जे आहे ते इतकं प्रगत आहे आणि आज देखील त्याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचा उद्धार करू शकतो, एवढी ताकद ह्या शास्त्रामध्ये आहे. आज आपण पाहणार आहोत की दिवसाची सुरुवात कशी करायची, म्हणजे सकाळी उठताना आपला कोणता स्वर सुरू पाहिजे याविषयीची जी माहिती आलेली आहे ती आपण पाहणार आहोत. पण या गोष्टी शक्य नसतील तर काय करायचं त्याही विषयी आपण या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. सकाळी उठताना आपल्याला कोणत्या स्वरात उठायचं आहे, म्हणजे कोणती नाकपुडी सुरू पाहिजे याचा विचार आपण करूया. या ग्रंथामध्ये वर्णन असं आहे की महिन्याचे दोन पक्ष असतात, कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्ष. म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतचा जे पंधरा दिवस आहेत त्यांना म्हणतात शुक्ल पक्ष, आणि पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंतचे जे पंधरा दिवस आहेत त्यांना म्हणतात कृष्ण पक्ष. या शुक्ल पक्षामध्ये आणि कृष्ण पक्षामध्ये कोणत्या तिथीला कसं उठायचं हे आपण आता पाहणार आहोत. शुक्ल पक्षातला पहिला दिवस जो असतो तो म्हणजे प्रतिपदा, द्वितीया, तृतीया या दिवशी चंद्रनाडी, चतुर्थी, पंचमी, षष्ठी सूर्यनाडी, सप्तमी, अष्टमी, नवमी चंद्रनाडी, दशमी, एकादशी, द्वादशी सूर्यनाडी, त्रयोदशी, चतुर्दशी आणि पौर्णिमा या दिवशी चंद्रनाडी आपली ॲक्टिव्ह पाहिजे सकाळी उठताना. त्यानंतर कृष्ण पक्षामध्ये प्रतिपदा, द्वितीया, तृतीया सूर्यनाडी, चतुर्थी, पंचमी, षष्ठी चंद्रनाडी, सप्तमी, अष्टमी, नवमी सूर्यनाडी, दशमी, एकादशी, द्वादशी चंद्रनाडी आणि त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावस्येला सूर्यनाडी ॲक्टिव्ह पाहिजे. कधी कधी एकाच दिवशी दोन तिथी येतात, अशा वेळेस सूर्य उगवताना जी तिथी असेल त्या तिथीला आपल्याला उठायचं आहे, ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे. म्हणजे सूर्य उगवल्यानंतर दहा मिनिटांनी तिथी बदलली तरी देखील सूर्य ज्या तिथीला उगवत आहे तीच तिथी आपल्याला पाहायची आहे आणि त्याच नाडीवर आपल्याला उठायचं आहे असं स्वरविज्ञानामध्ये सांगितलेलं आहे. आता प्रश्न असा पडेल की सकाळी आपली उठल्यानंतर आपली तो स्वर कशा प्रकारे जागृत करायचा, ती नाडी कशा प्रकारे जागृत करायची. तर यासाठी आपण जेव्हा अंथरुणामध्ये झोपलेलो आहोत आणि आता आपल्याला उठायचं आहे त्यावेळेला आपण हात लावून पाहायचा की आपली कोणती नाडी सुरू आहे. जर समजा आपली सूर्यनाडी सुरू आहे आणि तो दिवस जो आहे तो आहे चंद्रनाडीचा, तर अशा वेळेला आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही उजव्या कुशीवर झोपा ओके, आपला संपूर्ण हाताचा भार जो आहे तो उजव्या कुशीवर अंगाखाली आला पाहिजे. तीन ते चार मिनिटांनी तुम्हाला जाणवेल का तुमची चंद्रनाडी जागृत झालेली आहे. मग तुम्ही काय करायचं, परत सरळ झोपायचं आणि मग डाव्या कुशीवर वळायचं आहे आणि डाव्या कुशीवरूनच तुम्हाला उठायचं आहे. अशा प्रकारे शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. या गोष्टी रोज शक्य होणार नाही, हा तुमच्या मनात शंभर टक्के प्रश्न आला असेल. तर ही गोष्ट कोणासाठी शक्य आहे किंवा कधी करायची आहे ते थोडक्यात समजून घ्या. जेव्हा तुम्हाला एखादं महत्त्वाचं काम करायचं आहे किंवा तुम्हाला ग्रंथाचं पारायण करायचं आहे, तुम्हाला त्या दिवसभरामध्ये खूप काही मोठं कार्य करायचं आहे, त्यावेळेला तुम्ही ही गोष्ट आवर्जून याचा विचार करा. या गोष्टी आम्हाला देखील दररोज शक्य होत नाही, पण कधीकधी असं होतं की एकवीस दिवसाचा एखादा संकल्प असतो आणि अशा गोष्टी करायला मला फार आवडतात की एकवीस दिवस हीच गोष्ट करायची आहे, तर ती एकवीस दिवसामध्ये ती गोष्ट परिपूर्ण झाली पाहिजे किंवा आपला संकल्प पूर्ण झाला पाहिजे, त्यावेळेस ह्या गोष्टी आवर्जून करणं गरजेचं आहे. कारण की आपण ज्या तिथीला जो स्वर सांगितलेला आहे त्या तिथीला उठलो तर संपूर्ण दिवस जो आहे तो आपला खूप छान जाणार आहे आणि त्या दिवसभरामध्ये आपल्याला खूप उत्साह वाटणार आहे. आपण जे जे प्लॅनिंग केलेलं आहे त्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्ण होणार आहेत. हे सर्व अगोदर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये अभ्यासा. पण तुमच्या मनात दुसरा प्रश्न येईल की जर समजा ते तिथी लक्षात नाही राहिल्या तर मग काय करायचं, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी यासाठी हा व्हिडिओ एवढाच सांगतो आहे कारण की कन्सेप्ट समजून घेणं गरजेचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ तीन ते चार वेळा पुन्हा पुन्हा पहा, तुम्हाला समजेल. त्याचबरोबर हा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा आणि लिहून ठेवा हवं तर, त्याच्यामुळे देखील तुम्हाला समजेल का कोणत्या दिवशी कोणता स्वर आपला सुरू असला पाहिजे सकाळी झोपेतून उठताना. सकाळी उठल्यानंतर आपलं पोट साफ होत नाही, त्यामुळे दिवसभर खूप चिडचिड होते किंवा अस्वस्थ वाटतं आणि याचा सगळा जो दुष्परिणाम आहे तो दिवस आपला चांगला जात नाही. यासाठी आपल्याला सूर्यनाडीमध्ये पोट साफ करायचं आहे. जर तुम्हाला असं वाटतंय की माझं पोट व्यवस्थित साफ झालं पाहिजे तर तुम्ही वॉशरूमला जाण्यापूर्वी काय करायचं आहे, तुमची सूर्यनाडी ॲक्टिव्ह करायची आहे. सूर्यनाडी कशी ॲक्टिव्ह करायची ते आपण आता पाहिलं. सूर्यनाडी ॲक्टिव्ह करा, पाच मिनटं थांबा आणि मग तुम्ही वॉशरूमला जा. किंवा तुम्ही सुरुवातीला जाऊन आला असाल आणि असं वाटतं की अजूनही पोट साफ होत नाहीये तर त्यावेळेला देखील तुम्ही सूर्यनाडी ॲक्टिव्ह करून तुम्ही वॉशरूमला जा. तुमचं पोट व्यवस्थितपणे साफ होईल आणि तुम्हाला जाणवेल की खरंच आपला दिवस जो आहे तो खूप छान आहे, खूप उत्साही आहे. कारण पोट साफ न होण्याच्या अनेकांच्या तक्रारी असतात. त्यामुळे आपण जी माहिती पाहिली ती त्या ग्रंथामध्ये आलेली आहे. त्या ग्रंथातली माहिती तुम्हाला मिळावी म्हणून हा उद्देश आहे. पण जेवढं सोपं करून सांगता येईल तेवढं सोपं करण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या व्हिडिओमधून या कोर्सच्या माध्यमातून करणार आहोत. पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी ह्या तिथी लक्षात राहणार नाही हा तुमच्या मनामध्ये प्रश्न शंभर टक्के असणार आहे. त्यावेळेला काय करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. सगुण स्वर, निर्गुण स्वर, भरत स्वर, खाली स्वर म्हणजे काय, या सगळ्यांचा विचार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. दिनांक चोवीस ते अठ्ठावीस आपला सप्तचक्राचा कोर्स आहे ऑनलाईन झूमवरती. जर कोणी अजूनपर्यंत एनरोल केलं नसेल तर करून ठेवा, कारण की सप्तचक्र शिकल्यानंतर आपल्याला रेकी शिकणं खूप सोपं जात असतं. जर रेकी शिकण्याची आवड असेल तर अगोदर सप्तचक्र शिकून घ्या, खूप मोठा बेनिफिट आपल्याला होऊ शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. दररोज हे व्हिडिओ आपल्या जीवनामध्ये आचरण्याचा प्रयत्न करा. या सगळ्या गोष्टी बघा, आपलं जीवन अजून छान होणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करण्यास करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.